तुमचे शिक्षण कमी आहे, काळजी करू नका. जॉब मिळत नाही, काळजी करू नका. स्वतःचा बिझनेस सुरू करायचा आहे, काळजी करू नका. सेकंड इन्कमच्या शोधात आहात, काळजी करू नका. किंवा चांगल्या ठिकाणी जॉबच्या शोधात आहात, काळजी करू नका. आज मार्केटमध्ये प्रोफेशनल CCTV टेक्निशियनची जबरदस्त मागणी आहे. घर, ऑफिस, दुकान, कंपनी, रोड, गव्हर्नमेंट ऑफिस सर्वत्र CCTV पाहिजेत आणि हीच गरज तुमची संधी बनू शकते. Tech Logical Solutions घेऊन येत आहे Professional Certified C C T V Technician Course. Theory plus practical plus business guidance plus शंभर टक्के placement plus franchise options. Security क्षेत्रात जॉब करा किंवा स्वतःचा CCTV इन्स्टॉलेशनचा बिझनेस करा. कोर्सेसची वैशिष्ट्ये: चार वीक मध्ये ट्रेनिंग, पूर्ण प्रॅक्टिकल नॉलेज, शंभर टक्के job guarantee, professional C C T V technician certificate, business सुरू करण्यासाठी सपोर्ट किंवा फ्रँचायझी ऑप्शन्स. सरप्राईज ऑफर चालू आहे, अजूनही वेळ गेलेली नाही. जॉईन करा आणि भविष्य घडवा. तुमचे भविष्य तुमच्या एका निर्णयावर बदलू शकते. खाली दिलेल्या लिंकवरती क्लिक करून गुगल फॉर्म भरा. आमची टीम तुम्हाला कॉन्टॅक्ट करेल. धन्यवाद.